ॲप्लिकेशनवर. आपण शिपाई भरती टेस्ट क्रमांक 28 बघतोय. टेस्ट 28. या आधीचे सगळे पेपर्स, त्याचे PDF, त्याचे लाईव्ह सेशन सगळे तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशनवर अवेलेबल आहे. त्या ठिकाणी जाऊन बघा. 30 पैकी 30 टार्गेट, 30 पैकी 30 ठेवायचं आहे आणि घ्यायचे सुद्धा आहे. मला माहिती आहे माझे बरेच विद्यार्थी 30 पैकी 30 घेणार आहेत. 28 29 तर पाहिजेच मला. ओके, आणि ते पॉसिबल आहे. तेवढी मेहनत आपण करून घेतोय, गप्पा मारायच्या नाही, रिझल्ट पाहिजे. हा, आणि तो येणार. राजूका हा अधिकारी मौर्य प्रशासनामध्ये कोणत्या कामासाठी ओळखला जायचा? बघा, ज्यावर प्रश्न आले ना ते टॉपिक्स मी एकदम डिटेलमध्ये घेतोय, म्हणजे काही सोडत नाही. फक्त तुम्ही एकही लेक्चर सोडायचं नाही. हे जर तुम्ही म्हटले तुम्ही घेत राहा आम्ही झोपा काढतो, चालणार नाही. अभ्यास करावा लागेल, सातत्य ठेवावं लागेल, तरच जमणार आहे. महसूल वसुली, न्यायदान, दंडनिर्णय, सैन्य भरती, व्यापार नियंत्रण, काय काम होतं या अधिकाऱ्याचं? उत्तर पाहिजे मला. चला पटपट पटपट कमेंट्स करायचे आहेत. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. ग्रामस्तरावर न्याय देण्याचं काम, त्या ठिकाणी दंड ठोठावण्याचं काम राजूक नावाचा अधिकारी करायचा. न्यायदान आणि दंड निर्णय हे दोन्ही कामं राजूक या अधिकाऱ्याकडे होती. मौर्य प्रशासनाबद्दल या ठिकाणी बोलतोय. पुढे जातो. प्रश्न तुमच्यासाठी, इंडिका या ग्रंथाचा लेखक मेगास्थानिस भारतात कोणाच्या दरबारात होता? बघा, या इंडिकावर ना अनेक वेळा प्रश्न आले, मेगास्थानिसवर अनेक वेळा प्रश्न आले. बिंदुसार, अशोक, चंद्रगुप्त मौर्य, धनानंद कुणाच्या दरबारामध्ये? उत्तर पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. एकतर तो कोणत्या देशातून होता? तो ग्रीक राजदूत होता, हे लक्षात ठेवा. पहिली गोष्ट. तुम्हाला असाही प्रश्न येईल की तो कोणत्या देशाचा राजदूत होता? ग्रीक राजदूत म्हणून त्याची ओळख आहे. सेल्युकस निकेटर नावाचा राजा, त्याच्याकडून तो भारतात आलेला होता. इंडिका त्याचा ग्रंथ आहे. मौर्य समाजाचा एक परकीय इतिहासकारांनी लिहिलेला स्रोत म्हणून याकडे बघितले जातं. आणि हा चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारामध्ये होता. कोणाच्या? चंद्रगुप्त मौर्यांच्या. उत्तर पाहिजे मला पटकन. सगळ्यांनी एकदा लाईक करून टाका. सकाळी सकाळी सगळ्यांना शुभ प्रभात, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा चांगल्या अभ्यासासाठी. आपल्याकडे वेळ आता कमी आहे, तारखा कधीही येऊ शकतात, वेळ घालवायचा नाही. जे महालाईव्ह घेतोय, महालाईव्हच्या PDF तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये, शिपाईच्या बॅचमध्ये, शिपाईच्या ड्रायव्हरच्या ड्रायव्हरमध्ये आणि क्लर्कच्या त्या ठिकाणी अवेलेबल करून दिले आहे. आणि आणखी एक abhyas katta ॲपवरची जी OFF25 coupon कोडची ऑफर आहे ती आज सुद्धा कंटिन्यू आहे, आज सुद्धा कंटिन्यू आहे, तुम्ही ती घेऊ शकतात. मौर्य काळातील आजचा दिवस तुम्हाला ती ऑफर आपण वाढवून दिली. मौर्य काळातील आकाराध्यक्ष कोणत्या विभागाशी संबंधित होता? आकाराध्यक्ष खाणी व धातू, शेती, वनसंपदा, व्यापार. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. चला उत्तर पाहिजे आहे. सोने, चांदी, लोखंड तेव्हाही याचं महत्व होतं आणि ते महसुलाचा तो स्रोत होता.
आणि मग त्या संदर्भात अर्थात खाणे आणि धातू याच्याशी निगडीत हा आकाराध्यक्ष नावाचं हे पद होतं मौर्य कालखंडातलं, आपल्याला माहीत असावं. पुढे जातोय. अशोकाच्या शिलालेखामध्ये यवन हा शब्द प्रामुख्याने कोणासाठी वापरला गेला? यवन सम्राट अशोकाच्या शिलालेखामधला हा शब्द आहे. बघा, भारतीय व्यापारी, ग्रीक लोक, रोमन सैनिक, इजिप्तिशियन. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे. ते उत्तर पश्चिम भारतातील ग्रीक वस्ती होती. उत्तर पश्चिम भारत, परकीय समाजातले लोक, परकीय लोक आणि त्यात त्यात ग्रीक लोक यांच्यासाठी यवन हा शब्द वापरला जायचा. ग्रीक लोकांसाठी बघा, ग्रीक लोकांसाठी यवन हा शब्द वापरला जायचा, माहीत असलं पाहिजे. पुढे जातोय मी. महावंश, सागर भाऊ म्हणताय थोडा हळू घ्या, याच्यापेक्षा हळू नाही घेऊ शकत. इतका हळू घेतलं तर मग कसं व्हायचं तुमचं, परीक्षेत कसं सोडवणार तुम्ही? तुमचा अभ्यास कमी आहे, वाचन कमी आहे याचा अर्थ आहे. ज्यांना वाटतंय ना हे फास्ट, हे फार स्लो घेतोय मी, हे ज्यांना वाटतंय हे फास्ट आहे त्यांनी समजायचं आपलं आपलं बेसिक काही नाहीये, आपल्याला लय वाचावं लागणार आहे. आत्ताच सांगतोय. महावंश ग्रंथामध्ये कोणत्या मौर्य सम्राटाचा सविस्तर उल्लेख आहे? बिंदुसार, चंद्रगुप्त मौर्य, अशोक, दशरथ. बघा, महावंश नावाचा ग्रंथ तुम्हाला माहीत असला पाहिजे, इंटरेस्टिंग आणि महत्वाचा आहे. बौद्ध धर्माचा स्वीकार प्रसार ज्यांनी केला, श्रीलंकेमध्ये धर्म प्रसार केला, त्या सगळ्यांची माहिती, धम्मविजयाची संकल्पना या ग्रंथामध्ये आहे. मौर्य इतिहासाचा महत्वाचा स्रोत म्हणून याच्याकडे बघितलं जातं, पण सविस्तर उल्लेख म्हणाल तर मौर्याचा नाही, सम्राट अशोकांचा उल्लेख आहे. सविस्तर सगळी माहिती कोणाचा? सम्राट अशोक. चुकवू नका. आणि यस, बरोबर उत्तर देणार तुमच्यात खूप सारे जण आहेत, अभ्यास करतायत, चांगली गोष्ट आहे. पुढे जातो. तिसरी बौद्ध संगीती, संगीती म्हणजे परिषद, महापरिषद, धर्म परिषद वगैरे म्हणतो आपण त्याला. ती कोठे आणि कोणाच्या काळात झाली? तिसरी, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, चारही माहीतच असाव्यात आणि मी चारही कव्हर केले आहे. वैशाली, कालाशोक, राजगृह, अजातशत्रू, पाटलीपुत्र अशोक, कुशीनगर, कनिष्क. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आणि मोगलीपुत्त तिस्स हे त्या बैठकीचे अध्यक्ष होते. बौद्ध संघातील शुद्धीकरणावर त्यावर चर्चा झाली. थेर परंपरेचा पाया त्या ठिकाणी घातला गेला. ती परिषद पाटलीपुत्राला झाली होती तिसरी, सम्राट अशोकांच्या कालखंडामध्ये. पाटलीपुत्रा, सम्राट अशोक माहीत असावं. तिसरी बौद्ध संगीती. पुढे आपण जातोय. बघा, बौद्ध धर्मातील स्कंद ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? आत्मा, पंचमहाभूत, त्यानंतर व्यक्तिमत्वाचे घटक, ध्यान अवस्था. 7 नंबरचा प्रश्न आहे. स्कंद म्हटलंय, स्कंद, उत्तर द्यायचंय, उत्तर द्यायचं आहे.
स्कंद आहे ना, बौद्ध धर्मामध्ये पाच स्कंद आहे. पंचस्कंद म्हणतो आपण त्यास. काय पाच स्कंद आहे? रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान असे ती पाच स्कंद आहे. एक वाचलेले ऐकलेले असावे. आत्म्याचा नकार आहे त्या ठिकाणी, लक्षात घ्या, आत्म्याचा नकार आहे. बौद्ध मानसशास्त्राचा आधार म्हटला ना तर ते स्कंद आहेत. बौद्ध मानसशास्त्राचा आधार आहे. दुःखाचं विश्लेषण त्यामध्ये केलेलं आहे. थोडक्यात व्यक्तिमत्वाचे घटक स्कंद या संकल्पनेमध्ये आहे. रूप, वेदना, संस्कार, संज्ञा आणि विज्ञान, पाच स्कंद लक्षात ठेवायचा आहे. संदीप भाऊ, चालकच्या बॅचमध्ये लेक्चर ऍड होत आहेत, तुम्ही बघत नाहीये. किती लेक्चर बघितले? व्हॉट्सअपला एकदा मेसेज करा, तुमचं कळेल तुम्ही काय काय बघतायत, किती बघतायत. तुमचा मोबाईल नंबर आणि मेल ID व्हॉट्सअपला टाकून द्या. ओके, हा नंबर आहे 8698343312. चालकचं सगळं ऍड करतोय आपण. नवीन टेस्ट पेपर आता काल परवाच ऍड केले, पुन्हा 5-6 18 टेस्ट पेपर्स घेतोय, जवळपास 18 बेसिक लेक्चर तांत्रिकचे घेतोय आणि इतर 400+ लेक्चर्स घेऊन झाले. तुमच्या बॅचमध्ये ऍड आहे, तुम्ही बघत नाही. तुमचा प्रॉब्लेम काय आलाय, तुम्हाला छप्पर फाडके दिलंय पण तुम्हाला बघायला वेळ नाहीये. किती जणांनी बॅच घेतली आणि व्यवस्थित बघितलं? किती व्हिडिओज बॅचेसमध्ये, किती PDF आहे, किती टेस्ट पेपर्स आहेत? होईल बघून, बघावं लागेल, बघत नाहीये. अर्धवट वीर बनू नका. मी गप्पा नाही आणत, मी खोटं बोलत नाहीये. घोडा मैदान समोर आहे, टाकलेलं आहे त्याच्यात म्हणून बोलतोय. लेक्चर्स अपलोड होत राहणार आहे. ओके, सगळे फोल्डर नीट चेक करत जा, नोटिफिकेशन बघत जा. कालच नोटिफिकेशन टाकलं काय काय ऍड केलं म्हणून ड्रायव्हरच्या बॅचमध्ये. धम्मचक्र प्रवर्तन घटना कुठे घडली? वाव, भारी आहे. लुंबिनी, कुशीनगर, सारनाथ, राजगृह. धम्मचक्र प्रवर्तन आपण अनेक वेळा बोलतो, म्हणजे पहिला उपदेश या ठिकाणी दिला होता. पंचवर्गीय भिक्षूंना त्या ठिकाणी तो उपदेश दिला होता. चार आर्य सत्य त्या ठिकाणी सांगितली गेली होती. म्हणजे बौद्ध धर्माचा प्रारंभच म्हणा ना तो. वाराणसीजवळ स्थित असलेलं ते गाव आहे आणि ते सारनाथ या ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तन घडतंय. सारनाथ. काल परवा एक घटना घडली 26 जानेवारीची. एका मंत्रिगणाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं नाही म्हणून एक भगिनी आपली, ती खरं म्हणजे सरकारी नोकरीला होती, वर्दीमध्ये होती, तरी तिने आवाज उठवला. मित्रांनो, हा आवाज उठवणं एवढा सोपा नसतो. हे बघणं लई सोपं आहे. सरकारी नोकरी म्हणली की लोकांचे हातभर फाटते. ज्यांच्यामुळे आपलं वर्दी भेटली आहे त्यांच्यासाठी बोलायला सुद्धा फाटते लोकांची. ती महिला भगिनी, तिचा खरोखर म्हणजे सॅल्यूटच आहे. अरे लोक म्हणजे काय सांगावं, सरकारी नोकरी म्हणजे लोकांना म्हणजे समोरच्यांना काय वाटतं, सरकारी नोकरी म्हणजे याचा कधीही कार्यक्रम करणार आम्ही. तसं नसतं. प्रत्येकाला संविधानाने हक्क दिलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या भगिनीच्या मागे सगळा समाज मागे उभा राहिला, सगळे लोक उभे राहिले, म्हणजे तिला कोण कोण काय करणार. पण आपण जेव्हा बघतो एखादा महामानव आहे, ज्या व्यक्तीमुळे हे सगळं घडतंय, घटना लिहिल्या गेली, एवढं महान कार्य केलंय, त्या व्यक्तीचा सन्मान योग्य तो झालाच पाहिजे, यात कोणतंही दुमत नाहीये.
ओके, पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी आहे, बोधिसत्व ही संकल्पना मुख्यत्वे कोणत्या बौद्ध संप्रदायात विकसित झाली? बघा बोधिसत्व, आणि ते खेड्यापाड्यात असतं बघा, ते म्हणजे आम्ही लहान होतो ना, हा सरकारी नोकरीला आहे, म्हणजे ते भांडणं वगैरे झाले कोणाची इकडे तिकडे, सरकारी नोकरीला आहे, हा भांडला, याच्या विरोधात लगेच केस केली, गेली याची नोकरी. एवढं सोपं नाही राहिलेलं आहे, हा एवढं सोपं नाही राहिलेलं आहे. त्याच्यामुळे घाबरायचं नाही. योग्य तुमचं मार्ग योग्य असेल, तुम्ही योग्य गोष्टीसाठी बोलत असाल तर तुम्हाला कोणी काही नाही करू शकत. म्हणजे सरकारी नोकरी आहे म्हणजे तुम्ही काय आज हात बांधून बसायचं, तोंड गप्प करून बसायचं, असं काही नाही. तुम्हाला सगळे मूलभूत हक्क आहे, तुम्ही बोलू शकतात, तुम्ही भाषण करू शकतात. हा, तुम्हाला सरकारवर टीका नाही करताय, ठीक आहे, पण काही गोष्टी योग्यच असतील तर मग तिथे काय आहे? हा, तिथे काय घटनेपेक्षा काय मोठे आहे? बोधिसत्व. आणि बघा, माणूस एक अशा स्टेज असतात ना, एक विशिष्ट स्टेजला गेल्यावर त्याला सरकारी नोकरीचं काही पडलेलं नसतं, लक्षात ठेवा. तुमच्यात एवढी धमक असली पाहिजे ना भाई, एक गेली ना चार, काही गरज नाही नोकरीची. एवढी क्वालिटी तुमच्यात असली पाहिजे, एवढी क्षमता तुमच्यामध्ये असली पाहिजे, त्या लेवलला तुम्ही असली पाहिजे. ओके, बोधिसत्व ही संकल्पना मुख्यत्वे कोणत्या बौद्ध संप्रदायात विकसित केली गेली? बघा, थेरवाद, हिनयान, महायान, वज्रयान. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. बघा कुठे बोधिसत्व सर्वांच्या मोक्षावर भर देणारी ही संकल्पना होती. करुणा आणि सेवा याला या ठिकाणी महत्व होतं. बुद्ध हे अर्धदैवी स्वरूप आहे बुद्धांचं असं यामध्ये म्हटलं गेलं होतं. आणि तो महायान संप्रदाय, कोणता महायान संप्रदाय डिटेलमध्ये घेतोय, डिटेलमध्ये एवढ्या डिटेल तुम्हाला प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत कोणीही शिकवणार नाहीये, आत्ता सांगतोय मी. आणि शिपाई भरतीला या लेवलचे प्रश्न आले म्हणून येतो. जे परीक्षेला येणार ते आपण देणार आणि आपण जे घेणार ते परीक्षेला येणार. सरळ सोपा नियम आहे. बौद्ध धर्मामध्ये संघ सदस्य होण्यासाठी किमान अट कोणती होती? ब्राह्मण जन्म, संपत्ती त्याग, स्त्रीस मनाई, राजकीय परवानगी, संघाचा सदस्य व्हायचा आहे. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काय अट होती? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. बघा, गृहत्याग करावा लागायचा. पहिली गोष्ट तर सगळ्यात महत्वाची ती गृहत्याग, ती खरं म्हणजे याच्यात नाहीये पण तेही महत्वाचं, घर तर सोडावं लागणार तुम्हाला. ओके, समतेचा सिद्धांत सुद्धा होता, तुमच्याकडे समानता असली पाहिजे, समता असली पाहिजे, आणि इथे स्त्री पुरुष दोघांनाही प्रवेश होता. सामाजिक बंधनांचा त्याग करायचा होता आणि सगळ्यात महत्वाचं होतं तुम्हाला संपत्तीचा त्याग करणे. संघामध्ये सदस्य व्हायचं आहे, संपत्तीचा त्याग करावा लागेल. PDF abhyas katta ॲपमध्ये तुमच्या तुमच्या बॅचमध्ये भेटणार आहे. या सगळ्या PDF टाकलेल्या आहेत, काही टाकतो आहोत. शिपाई भरतीची स्पेशल बॅच आहे, 1 महिन्यासाठी, 2 महिन्यासाठी आणि 3 महिन्यासाठी. 3 ऑप्शन बायवर क्लिक केल्यावर येतील, त्या ठिकाणी जायचंय. शिपाई भरती, चालक भरती, क्लर्क भरती, अजूनही वेळ गेलेला नाहीये, अजूनही वेळ गेलेला नाही, तुम्ही घेऊ शकतात. खूप सारे जण मागच्या 2 दिवसात जॉईन झाले, त्या सर्वांचं स्वागत आहे. आणि जे जे जॉईन झाले त्यांना सांगतोय, तुमचा यशाचा मार्ग, तुम्ही यशाच्या मार्गावर लागलेले आहात, तुम्हाला कोणी रोखू शकत नाही. फक्त मी देतोय तेवढे करत राहा, बस, विषय खल्लास. पुढे जैन धर्मातील केवली कोणाला म्हणतात? केवली नव दीक्षित साधू, पूर्वज्ञान प्राप्त व्यक्ती, गृहस्थ, उपासक. केवली कोणाला म्हणायचं? जैन धर्माबद्दल बोलतोय बघा, सगळ्या धर्मांचा आपण अभ्यास करतोय. ड्रायव्हर भरतीचं सुद्धा चालू आहे. प्रमोद भाऊ ॲपवर या, abhyas katta ॲप डाउनलोड करा, सगळे गाणे वाचताय तिथे. ओके, आणि युट्यूबला बरंच काही टाकलंय मी. केवली म्हणजे कैवल्य प्राप्त होणे, सर्व कर्मबंधनातून नष्ट होणे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. म्हणजे मोक्ष आपण म्हणतो ना मोक्ष, त्याचा अंतिम टप्पा म्हणजे केवली. महावीर हे केवली होते, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. जैन धर्मामधली सर्वोच्च अवस्था म्हणजे केवली. थोडक्यात पूर्ण ज्ञान ज्या व्यक्तीला प्राप्त झाली आहे त्या व्यक्तीला म्हणायचं केवली. काय जमतंय का? इंटरेस्टिंग. ड्रायव्हरचं मागील भरतीमधलं लेखीचं कट ऑफ 20 पैकी 20 होतं. कोणतरी विचारतंय, हा 20 पैकी 20 केलाय, भरलाय फॉर्म आणि काढतोय झोपा, त्यांचं काम नाहीये, आत्ताच सांगतो. पुढे दिगंबर संप्रदायाचा मुख्य सिद्धांत कोणता आहे? बघा फॉर्म किती येऊ द्या, काही फरक नाही पडत. हे फॉर्म भरणाऱ्यांमधले 90% ना हे निव्वळ जागा आहे, लय भारी म्हणून भरला यांनी फॉर्म. तुमचं पहिल्या 10% कॉम्पिटिशन आहे, तुम्ही पहिल्या 10% आहात. तुम्ही लेक्चर बघतायत ना, पहिल्या 10% आहे. काही ना काही कळा ना, पुस्तक आणून ठेवले मार्केटमधून, वरती लिहिलंय हायकोर्ट भरती संपूर्ण मार्गदर्शन, तो आपटला मुडक्यावर, त्याचं काही होणार नाही. ज्यांनी ज्यांनी फक्त तेवढं आणून वाचतायत का त्यांचं काही होणार नाही. तुम्हाला इतिहासाचं स्वतंत्र, भूगोलाचं स्वतंत्र, विज्ञानाचं स्वतंत्र वाचावे लागतील, झालेले पेपर सोडवावे लागतील. किमान 50 टेस्ट पेपर तुम्हाला सोडवावे लागतील. मी तुम्हाला 50 पेपर घेतोय, तर त्यांचं सिलेक्शन आहे हे. आता मग ते कंपन्यांचे खिसे भरण्यासाठी सगळ्यांनी भरले फॉर्म, काही हरकत नाही. कसं प्रत्येकाचं पोटपाणी आहे, चाललं पाहिजे. दिगंबर संप्रदायाचा मुख्य सिद्धांत कोणता? वस्त्र आवश्यक, स्त्रियांना मोक्ष नाही, कठोर तपस्या आवश्यक, मूर्तीपूजा निषिद्ध. दिगंबर संप्रदाय. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इंटरेस्टिंग आहे. दिगंबर, पहिली गोष्ट तर इथे नग्न अवस्था असते यांची, तुम्ही बघितलं असेल कुठेतरी दिगंबर संप्रदायाचे. श्वेतांबरांचा मात्र याला विरोध आहे. श्वेतांबराचा विरोध आहे या ठिकाणी, यांच्यामध्ये मतभेद आहे. पण दिगंबर म्हणतात की स्त्रियांना मोक्ष नाही. श्वेतांबरांचं तत्वज्ञान वेगळं आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय. जैन धर्मातील स्याद्वाद ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? बघा, स्याद्वाद जैन धर्म, कर्मसिद्धांत, अनेकांतवादाची तार्किक मांडणी, तपस्या, अहिंसा, काय म्हणताय बघा. हे नवीन सिद्धांत आहे जैन धर्माचा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर देता आली पाहिजेत. स्याद्वाद म्हणजे कदाचित सिद्धांत असंही त्याला म्हटलं गेलंय. कदाचित सत्य सापेक्ष आहे असं त्यामध्ये म्हटलेलं आहे. सत्य सापेक्ष आहे, अनेक दृष्टिकोनांचा त्या ठिकाणी स्वीकार आहे, वादविवादामध्ये सहिष्णुता आहे. जैव तत्वज्ञानाची खास ओळख म्हणून या सिद्धांताकडे बघितलं जातं. अनेकांतवादाची तार्किक अशी मांडणी या स्याद्वाद सिद्धांतामध्ये केलेली आहे.
पुढे अजीवक संप्रदायाचा संस्थापक कोण होता? बघा अजीवक कोणाचा संप्रदाय आहे? गोशाल, महावीर, बुद्ध, मक्खली गोशाल, अजीवक संप्रदाय. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. यांचा नियतिवादावर विश्वास होता. यांनी कर्म सिद्धांत नाकारला. कर्म सिद्धांत नाकारतायत. महावीरचा हे समकालीन आहे, वैदिक विरोधी चळवळ म्हणून याकडे बघितलं जातं. आणि या ठिकाणी गोशाल, पण मक्खली गोशाल हा या ठिकाणी संस्थापक आहे अजीवक या संप्रदायाचा. पुढे महाजनपद काळामध्ये गणराज्य पद्धतीचं प्रमुख उदाहरण कोण होतं? बघा गणराज्य, महाजनपद किती? 16 महाजनपद तुम्हाला माहित असले पाहिजे. त्यामधलं गणराज्य कोणतं आहे? प्रजेचं राज्य, प्रजासत्ताक दिन काल आपण साजरा केला, कुठे होतं असं? मग गणराज्य मगध, कोशल, वज्जी, अवंती गणराज्य. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, मला उत्तर पाहिजे. त्या गणराज्याची राजधानी होती वैशाली. कशाची राजधानी होती वैशाली? किती जणांना माहिती आहे? महाजनपदांवरचं लेक्चर मी टाकलंय तुम्हाला ऑलरेडी, त्यांनी बघितलंय त्यांना उत्तर येईल. लोकसहभाग होता, बौद्ध धर्म जैन धर्माचा प्रभाव असलेलं हे त्या काळात ही लोकशाही होती. कोणतं? ते वज्जी, वज्जी नावाचं गणराज्य, लोकशाही गणराज्य होतं वज्जी, महाजनपद वज्जी. सप्तांग सिद्धांत कोणत्या ग्रंथाशी संबंधित आहे? बघा सप्तांग सिद्धांत, ऋग्वेद, अर्थशास्त्र, मनुस्मृती, त्रिपिटक, सप्तांग सिद्धांत. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. राज्याचे 7 घटक यामध्ये सांगितले होते. स्वामी असेल, अमात्य असेल, जनपद असेल, असे घटक होते वेगवेगळे राज्याचे. राज्यशास्त्राचा पाया म्हणून या सिद्धांताकडे बघितले जातं. कौटिल्यांचे राजकीय विचार म्हणून याकडे बघितले जातं. आणि हे अर्थशास्त्र नावाच्या ग्रंथामध्ये, आणि अर्थशास्त्र कोणी लिहिलं आहे तुम्हाला माहिती आहे. कोणाचा अर्थशास्त्र ग्रंथ सांगितलं मी, मौर्य काळ आहे. समिदाध्यक्ष हा अधिकारी कशाशी संबंधित होता? समिदाध्यक्ष, इंधन आणि लाकूड, पाणी पुरवठा, कर वसुली, रस्ते, समिदाध्यक्ष. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय काय कशावर कंट्रोल ठेवायचा तो? समिध म्हणजे इंधन पहिली गोष्ट, आणि तो काम करायचा राजदरबार, शहर, जंगल संसाधन, त्याचं व्यवस्थापन, त्यासाठीचा इंधन आणि लाकडाचा पुरवठा करणारा समिदाध्यक्ष. समिध म्हणजे समिदा म्हणतो ना आपण, समिदा. बौद्ध धर्मातील उपोसथ हा शब्द कशासाठी? बघा उपोसथ बौद्ध धर्माशी संबंधित, उपवास आणि आत्मपरीक्षणाचा दिवस, दीक्षाविधी, ध्यानावस्था, संघ शिक्षण. बघा उपोसद इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. भिक्षूंचे काही नियम होते. पवित्र असा तो दिवस असायचा, पौर्णिमा किंवा अमावस्येचा तो दिवस असायचा. त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करावं लागायचं, शुद्धी करावी लागायची. संघाच्या शिस्तीचा तो एक भाग होता. तो उपवास आणि आत्मपरीक्षणाचा दिवस, त्याला उपोसथ असं म्हटलं गेलंय. नावातच उपो आहे. थेरगाथा आणि थेरीगाथा हे ग्रंथ कशासाठी आहेत? चला हे माहीत असलं पाहिजे.
थेर आणि थेरी दोन शब्द आहे. ग्रंथ लिहिले गेले गाथा म्हणून, तत्वज्ञान, ऐतिहासिक वर्णन, भिक्षू भिक्षुणींच्या कविता, भिक्षुणींच्या कविता, राजकीय उपदेश, थेर गाथा, थेरी गाथा. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. वैयक्तिक अनुभव लिहिले गेले होते, पाली भाषेमध्ये लिहिले गेले होते. स्त्रियांचं धार्मिक योगदान यामधून दिसतंय. भिक्षू भिक्षुणींच्या या कविता होत्या. कविता गाथा म्हणजे कविताच आहे, पण एक उपदेश आहे. जैन धर्मातील संवर या संकल्पनेचा अर्थ काय बघा. संवर, कर्मसंचय, कर्मनिर्जरा, नवीन कर्मप्रवेश रोखणे, मोक्ष. संवर म्हणजे काय? 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. संवर जैन धर्माशी संबंधित उत्तर पाहिजे. हे मला माहिती आहे तुमच्याकडे हे सगळं नवीन आहे, पण हे शिकावं लागेल. प्रश्न येत आहेत यावर म्हणून मी घेतोय. मला दुसरा इतिहास भूगोल सोपं सोपं घेता येईल की नाही? महाराष्ट्रातली पहिला हा जलविद्युत प्रकल्प, हे ते ते. इंद्रिय निग्रह, तप संयमाचा भाग म्हणून याच्याकडे बघितलं गेलं. निर्जरे पूर्वीची अवस्था म्हणून याकडे बघितलं गेलं. मोक्ष मार्गातला हा एक महत्वाचा टप्पा होता आणि तो होता नवीन कर्म प्रवेश रोखणे. पुढे अशोकाच्या कोणत्या शिलालेखामध्ये कलिंग युद्धाचा उल्लेख आढळतो? बघा, कलिंग युद्ध शिलालेख कुठलचा आहे? लघु शिलालेख, प्रमुख शिलालेख, त्यानंतर पुढे स्तंभलेख, गुहालेख. कलिंग युद्धाचा उल्लेख कुठे? 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. महत्वाचं आहे. हा सम्राट अशोकांना पश्चाताप झाला होता आणि मग ते धम्मविजयाचा स्वीकार करतायत. एक भावनिक स्रोत म्हणून याकडे बघितलं जातं. कोणता? इंटरेस्टिंग, महत्वाचा प्रमुख शिलालेख जो आहे 13 म्हणतोय आपण त्याला, त्यामध्ये याचा उल्लेख आहे कलिंग युद्धाचा. ब्राह्मी लिपीचे वाचन सगळ्यात आधी कोणी केली? ब्राह्मी लिपी, खरोष्टी लिपी या आपल्या देवनागरीच्या एक जननी म्हणून आपण याच्याकडे बघतो. Max Muller, James Prinsep, Cunningham, Wilson. Brahmi लिपी बघा कोणी वाचली सगळ्यात आधी? उत्तर देता आलं पाहिजे. चला उत्तर पाहिजे मला. आणि घेतलाय मी हा प्रश्न कुठेतरी घेतलाय. 1837ला पहिल्यांदा वाचन झालं या लिपीचं. 1837ला कोण करतंय? ब्राह्मी लिपी आहे. सम्राट अशोकांचे शिलालेख मुख्यत्वे या लिपीमध्ये आपल्याला आढळतात. नाणे आणि लेखाचं संशोधन करताना या सगळ्या गोष्टी आणि आधुनिक पुरातत्वाचा पाया म्हणून या लिपीकडे बघितलं जातं. जेम्स प्रिन्सेप, यस, तुमच्यात बऱ्याच जणांना माहिती म्हणजे यस चाललाय तुमचा अभ्यास, ओके मध्ये हे सगळं. पुढे जातोय मी. किती जणांना हे प्रश्न नवीन आहे पण मज्जा येते, नवीन शिकायला भेटतंय, असे किती जण आहे सांगा मला. क्लर्क टेस्ट सिरीजमध्ये जवळपास 100च्या आसपास टेस्ट पेपर भेटतील, सगळे सब्जेक्ट वाईज पेपर्स भेटतील. मराठीचे वेगळे, इंग्लिशचे वेगळे, मॅथ रिजनिंगचे वेगळे, संगणकाचे वेगळे, GKचे वेगळे आणि काही फुल पेपरसुद्धा भेटतील, झालेले पेपरसुद्धा भेटतील. ओके, पुढे जातोय मी.
मौर्य साम्राज्यामध्ये दंडनीतीचा मुख्य उद्देश काय होता? सूड, लोककल्याण, सामाजिक शिस्त आणि सैनिकी विजय. ड्रायव्हर भरतीवरचे लाईव्ह होतील पण ॲपवर होतील, आताच सांगतोय मी, ड्रायव्हरचे लाईव्ह इकडे होणार नाही. बघा, मौर्य साम्राज्याची दंडनीती, ती 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला द्यावं लागेल, उत्तर देता आलं पाहिजे. दंडनीती म्हणजे काय? गुन्हेगारीचं नियंत्रण करायचं, दंड काय असतो? शिस्त राखायची आहे, दंड. लोककल्याण आहे, दंड. पण शिस्त कोणती? सामाजिक शिस्त. कोणती? सामाजिक शिस्त. पुढे जातोय मी. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बौद्ध धर्मातील प्रतित्य समुत्पाद सिद्धांताचा केंद्रबिंदू कोणता आहे? बघा, प्रतित्य समुत्पाद, बौद्ध धर्म, आत्मा, ईश्वर, कारण परिणाम संबंध, मोक्ष. बौद्ध धर्मातील प्रतित्य समुत्पाद सिद्धांत केंद्रबिंदू विचारलाय. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर द्यावं लागेल, उत्तर द्यावं लागेल, उत्तर द्यावं लागेल. काय कशाला म्हणणार तुम्ही? दुःखाचं मूळ समजवणार, आत्मा नाकारणार, सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या. बौद्ध तत्वज्ञानाचा कणा याला आपण म्हणतोय. अज्ञान, त्यातून तृष्णा आणि त्यातून दुःख, म्हणजे कारण आणि त्याचा परिणाम, त्याचा हा सिद्धांत आहे प्रतित्य समुत्पाद. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न, जैन धर्मामध्ये निग्रंथ या शब्दाचा अर्थ काय आहे? बघा, निग्रंथ म्हणजे काय? ग्रंथलेखक, वस्त्रधारी, बंधनमुक्त साधू, गृहस्थ, निग्रंथ. बघा, 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. चालतं चालतं समाधान भाऊ म्हणतात लाईव्ह बघू शकत नाही, नंतर रेकॉर्डेड बघतो, काही हरकत नाही. तुम्हाला तुमच्या बॅचमधले लेक्चर्स किती वेळा बघता येतील. निग्रंथ, भौतिक बंधनांचा त्याग याच्यामध्ये अपेक्षित होता. भौतिक बंधनांचा त्याग. दिगंबर साधू जे आहे का त्यांच्यासाठी मुख्यत्वे हा शब्द वापरला गेला. जे महावीरांचे अनुयायी असायचे, जैन संन्यासाची संकल्पना याच्यामधून होती. ग्रंथरहित, थोडक्यात बंधनमुक्त साधू जे होते त्यांच्यासाठी निग्रंथ हा शब्द आहे. पुढे मौर्य काळामध्ये नगराध्यक्ष हा अधिकारी मुख्यत्वे कशासाठी जबाबदार होता? बघा, नगराध्यक्ष, मौर्य काळ, न्याय, नगर प्रशासन आणि सुव्यवस्था, सैन्य, कर निर्धारण, नगराध्यक्ष. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आताचे नगराध्यक्ष वेगळे, तेव्हाचा नगराध्यक्ष वेगळा, पण इतिहास आहे. स्वच्छता राखणे, सुरक्षा, बाजार, कर आणि नियमाची अंमलबजावणी, शहरी जीवनाचं नियंत्रण, थोडक्यात काय, नगर प्रशासन आणि सुव्यवस्थेसाठीच. आणि आजही तेच आहे, आजही तेच आहे. काय सगळे जे आता नगरसेवक झाले, नगराध्यक्ष झाले, यांना काय असतं, सगळ्यांना समाजाची सेवा करायची असते, त्यासाठी निवडून यायचं असतं. आता झेडपीच्या निवडणूक आहे, सेवा करायची समाजाची.
चांगली संधी भेटते ना काहीतरी करून दाखवण्याची, बरोबर आहे का? चुकीचं बोलतोय मी काही? किती मरमर करावं लागते माहिती आहे ना, घरोघर फिरावं लागतं, मतं मागावे लागतात, जो चांगली सेवा करेल त्यालाच लोक मतं देतात, बरोबर आहे ना? <laughs> कसं समाजसेवेची संधी दिली पाहिजे. बॅनरवर काय लिहिलं असतं माहिती ना? हा, सेवेची संधी द्या. निवडून आल्यावर ते लय भारी सेवा करतात, एवढी सेवा करतात, तुमच्या गल्ली बोळामध्ये अजिबात कुठे काही दिसणार नाही, मस्त नाल्या होणार, चांगले रस्ते होणार, सगळं भारी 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 असतं एकदम. हा, असं स्वर्ग सुख भेटतं सगळ्या मतदारांना, बरोबर ना? हा, बौद्ध धर्मामध्ये चित्त ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? शरीर, मन, आत्मा, इंद्रिय. हा, हसायला काय झालं? <laughs> हसू ना काय, सगळं लाईक करून ठेवतायत, शेअर करून ठेवतायत. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. चित्त चित्त चित्ती असू द्यावे समाधान. आता येतंय चित्ती असू द्यावे समाधान. चित्त ही काय आहे? एक मानसिक अवस्था आहे, विचार भावनेशी संबंधित अवस्था आहे. ध्यान करतो ना आपण, ते ध्यानाचा केंद्रबिंदू आहे चित्त. दुःखाच्या नाशासाठी चित्त आवश्यक आहे आणि ते चित्त म्हणजेच मन, मनाशी संबंधित आहे चित्त. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. जैन धर्मातील निर्जरा या संकल्पनेचा अर्थ काय? बघा, निर्जरा म्हणजे काय? कर्मसंचय, कर्मक्षय, नवीन कर्म, मोक्ष, निर्जरा. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर पाहिजे मला. म्हणजे याचं आहे ना, असं बघितल्याबरोबर उत्तर येतं. निर्जरा, निर्जर, जर म्हणजे म्हातारा, जुनी कर्मे नष्ट करायची, तपस्येद्वारे ते साध्य होतं. संवरा, त्याच्यानंतरचा हा टप्पा आहे निर्जरा, मोक्ष मार्गात महत्वाचा येतो. काय थोडक्यात काय? नवीन कर्म नाही, कर्माचा क्षय, त्याच्यासाठी निर्जरा हा शब्द आहे, कर्मक्षयासाठी. पुढे जातोय. राजतरंगिणी हा ग्रंथ, हा लय वेळा आलेला प्रश्न आहे. राजतरंगिणी कोणी लिहिलाय बघा ग्रंथ राजतरंगिणी. बाणभट्ट, कल्हण, अश्वघोष, पाणिनी. उत्तर आलं पाहिजे, याचं उत्तर आलं पाहिजे. हा तुमच्या पट्ट्यातला टप्प्यातला चेंडू किंवा पट्ट्यातला प्रश्न. आता राजतरंगिणीमध्ये ना काश्मीरचा इतिहास आहे, काश्मीरचा, ते लक्षात ठेवा. एक 12व्या शतकामध्ये लिहिला गेला हा राजवंशाची माहिती याच्यामध्ये आहे. आणि कोणी लिहिलाय? कोणी लिहिलाय? कल्हण यांनी लिहिलाय. उत्तर येत आहेत बरोबर, कल्हण यांनी लिहिलं आहे राजतरंगिणी. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. प्राचीन भारतामध्ये बौद्ध आणि जैन धर्माच्या प्रचारात सर्वाधिक भूमिका कोणाची होती? बौद्ध आणि जैन धर्माचा प्रचार करायचा आहे. क्षत्रिय, ब्राह्मण, व्यापारी वर्ग, शूद्र आला पाहिजे प्रश्न. काल परवा मी घेतला होता आणि तुम्हाला उत्तर येणार याचं मला माहिती आहे, हुशार पोर आहे. अहिंसा पाहिजे, कोणाला पाहिजे अहिंसा याच्यामध्ये? क्षत्रियांना लागेल का नाही? काय करायचं त्यांचं कामाचे लढणं. मग त्यासाठी दान विहार बांधून दिले, नगर केंद्रित समाज केला, जातीबंधनं कमी झाली. अहिंसा पाहिजे व्यापारी वर्गाला आणि त्यातून जैन आणि बौद्ध धर्माचा उदय झाला, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. चुकणार नाहीये. किती जणांना हे लेक्चर्स आवडतायत, फायदा होतोय, त्यांनी लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा फुलटॉस बॉल होता, अनिकेत भाऊंचं म्हणणं आहे.
चला मस्त अभ्यास करा, चांगला करा. एकच कट्टा abhyas katta, एकच ध्यास फक्त अभ्यास. संध्याकाळी आपण पुन्हा लाईव्ह भेटूया abhyas katta ॲप्लिकेशनवर. धन्यवाद.